बातमी bhandupमधून आहे. bhandupमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. उन्हाळी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी अनेक चाकरमानी आपल्या गावी गेलेत आणि हाच डाव साधून चोरटे डल्ला मारतायत. आपण जी घटना पाहतोय ती घटना bhandupमधली आहे. यात आपण पाहू शकतोय की कशा प्रकारे चोरटा घरांचे टाळे तोडण्याचा प्रयत्न करतोय आणि या संदर्भात पोलिसात तक्रार देण्यात आली तेव्हा पोलीस आता चोरट्यांचा शोध घेत आहेत. तर एकंदरीत ही दृश्य आपण पाहतोय, या दृश्यामध्ये दिसतंय की bhandupमध्ये कशा प्रकारे हा चोरटा घराजवळ आला, कुलूप तोडून तो घरात जातोय आणि सगळं साहित्य लंपास करतोय. सुट्ट्या आता सध्या मुलांना लागल्या आहेत आणि म्हणून पर्यटक, अ, पर्यटनासाठी सगळे कुटुंबातले गेले असताना bhandupमध्ये आता चोरट्यांचा सुळसुळाट दिसतोय.